हीच तर आहे बोंबिलवाडी.
हो का? बरं चल, तू आता इकडे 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 जराशी. हां चल, आता आपण एकोणीसशे बेचाळीसला जाऊया.
कस काय? तुझ्याकडे टाइम मशीन आहे?
टाईम मशीन कशाला हवंय, तुला दाखवते, एक सोपी आयडिया आहे. हां, असं जरा काळोख बिळोख करायचं, एकदम काळोख काळोख. हां, मग थोडंसं लाइटिंग करायचं. हा, आणि ढँकडान आलो आपण बोंबिलवाडी एकोणीसशे बेचाळीस. हा, दोन्ही कोऑर्डिनेट जुळले. हं? तर आता अरे हे सगळे गावकरी आहे तिकडे, या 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 बोंबिलवाडीचे गावकरी, या या वरती या, स्टेजवर या. या, नमस्कार, या या या.
नमस्कार. नथ काही तुमची त्या काळातली वाटत नाहीये आणि ब्लाऊज सुद्धा फुगेरी नाहीये.
तुमच्या ब्लाऊजच्या हातानं तरी कुठे फुगे येतो? हा, लपवा किती जरा.
माझ्या आहेत की.
हा बघा, आता दोन मिनिटात स्पेशल इफेक्ट्स करायचे म्हटल्यानंतर हे एवढंच होणार ना, काय लगेच आमच्या चुका काढताय तुम्ही. तर वरवंटे काका आणि वरवंटे काकू, त्यानंतर भास्कर, बबन तू पण आहेस, थांब, कुंडलिनी, कुक. तर बोंबिलवाडीतले सगळे गावकरी आलेत, सगळे आलेत ना?
एक मिनिट, पण अजून एक गावकरी बाकी आहेत.
हम्म. अजून कोण?
हे काय, म्हणूनच त्यांना समोर बसवलंय.
ए अगं पण ते गावकरी कुठे आहेत?
ते फक्त एकच दिवसासाठी होते.
हा पण ते एका दिवसासाठी आले होते ना, ती गोष्ट अजून सगळ्या जगाला माहित नाहीये ना, नाही का? अरे राजेश मापुसकर ते डिरेक्टर आहेत ना, त्यामुळे ऍक्टर म्हणून त्यांना बोलवायचं राहूनच जातं. या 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 वरती या. ते कोण?
जर्मनीचे हुकुमशाह गोबेल्स,
गोबेल्सराव, ते पण आलेत. आणि आता सगळ्यात महत्वाचे कोण?
जर्मनीचे हुकुमशाह एडॉल्फ हिटलर उर्फ क्यूट हिटलर प्रशांत दामले काका.
या या या, तुम्ही पण स्टेजवर या. हा, आता कोण राहिलं?
अजून एक हिटलर बाकी आहेत ना, या चित्रपटातले हिटलर
कोण ग हिटलर अजून? कोण? ए त्या निर्मात्या वेडी, त्यांना हिटलर नाही म्हणायचं. या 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 मधुगंधा कुलकर्णी, या महिला सरपंच, तुम्ही स्टेजवर या. आणि आता बोंबिलवाडीचे पोलीस पाटील म्हणजे कोण? भरत शितोळे काका बोलवणार आहेस ना?
भरत शितोळे काका,
हा, त्यांना पण रंगमंचावर बोलूया. या. आणि आता बोंबिलवाडीची स्थापना करणारे किंवा ती मुळापासून उत्पन्न करणारे एक प्राचीन माणूस कोण ग?
परेश मोकाशी सर.
<laughs> या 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 आले सगळे गावकरी आले, पोलीस पाटील आले, महिला सरपंच आले. तर मंडळी, आपण इथे जमलोय का ते तुम्हाला कळलं असेलच नाही का? हं?
एक एक मिनिट, बरेच गावकरी समोर पण बसले, त्यांना पण कळायला हवं.
हा, अगं त्यांना कळेल, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, पण त्याआधी आपण सगळ्यांचं स्वागत करायला हवं की नाही?
हा,
हा, तर नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम.
Mukkam Post Bombilvadi या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सगळे कसे छान दिसताय, अगदी थिएटर आमचं कलरफुल दिसताय.
आणि एक जानेवारी पासून हाऊसफुल होणार.
ये! तर सर्वप्रथम आपण कुणाला प्रश्न विचारूया? पहिला प्रश्न कुणाला विचारायचा? प्राचीन माणसाला विचारूया. ओके सर, एक प्रश्न काही हा प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं का, आणि ह्या प्रश्नाबद्दल आम्ही बाहेर सगळ्यांमध्ये खूप चर्चा ऐकली.
चला चला चला,
तुला काय वाटतं, बरोबर ना? तर हा प्रश्न आपण विचारूया.
बरोबर आहे.
आम्हाला असं विचारायचं आहे.
आम्ही विचारायचंय, आम्ही नाचगा गुमामध्ये होतो, या चित्रपटामध्ये का नाही?
हा, विचारायचं. हा, आम्ही दोघी का नाही?
नाही सांगा.
हा हा प्रश्न, पहिला प्रश्न हा आहे नाही का?
यामध्ये मी पण आहे.
हा बघ,
मग दोन वेळा झालं, मग आमचं दोन वेळा का नाही?
ओ, आता ते या प्रश्नाचं उत्तर.
खरंय खरंय. अं, याचं उत्तर असं आहे की अं, कविता, तुझा विचार आम्ही हिटलर म्हणूनच केला होता, पण हिटलरचे कान आणि तुझे कान जुळले नाही, त्यामुळे फक्त तो ती भूमिका प्रशांत दामलेंकडे गेली,
हा, अच्छा, प्रश्न
मी मी मी
अगदी तेवढ्या फरकामुळे.
हो ना.
आणि तुझा विचार मी साठ वर्षांच्या वरवंटे काकूंसाठी केला होता, पण तू जरा मोठी वाटली असतीस म्हणून तुला घेतली.
मी ऑलरेडी छोटीच आहे, मी मोठी नाही झाली आहे.
तर यावेळेस परेश, तुम्हीच लेखक आणि तुम्हीच दिग्दर्शक होतात, त्यामुळे सहलेखिका नव्हती, त्यामुळे लिखाण कसं शांततेत पार पडलं असेल नाही का? एकदम नाही, अगदी शांत.
नेहमीसारखंच.
हो का? अच्छा, म्हणजे सहलेखिका असली तरी तसं काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
काय काय काहीच काहीच नाही, अत्यंत.
अच्छा, ओके.
भांडणं वगैरे सगळ्या दंतकथा आहेत आणि असं काहीच नसतं.
हा किती चांगला अभिनेता आहे बघा.
पण म्हणजे ते सहलेखक म्हणून भांडणं वगैरे काहीच होत नाहीत का?
नाही, कधीच कधीच नाही.
दिग्दर्शक निर्माती म्हणून होतात का नवरा बायको म्हणून होतात?
ह्या एक मिनिट, आता मी सगळं on record once and for all असं जे म्हणतात इंग्लिशमध्ये तसं बोलून टाकतो की भांडणं अजिबात होत नाही.
हम्म.
भांड्याला भांडं लागलं तर भांडण होणार ना.
हम्म.
इथे मी फक्त एकटाच भांड आहे, ती कापूस आहे ग.
आई गं!
कापूस
परेश, हे मला पण खरं नाही वाटत.
कापूस कितीही म्हणजे कापूस आणि भांड भांड कितीही एकमेकांवर आदळलं तरी आवाज कसा होणार?
काय आवाज येणार बरं? आई ग, खरंच रे.
मी अनेक वेळा तिला म्हणतो, अगं मधुरिका थोडी तरी बोल ग, बोल काहीतरी, नको अशी शांत बसून राहूस. त्याच्यावरती माझ्याकडे एक सलज्ज कटाक्ष टाकते आणि परत अंगठ्यानी जमीन उकरायला लागते.
आई ग,
ही सगळी शांतता असते.
दिसलं ना दृश्य, दृश्य समोर दिसलं ना सावली मधुगंधा करताना.
आणि सगळ्यांना पटलंय हे, आणि हे पटण्याचं हसू आहे असं मला वाटतं.
बरं, आता हा प्रश्न आहे मधुगंधाला. तर स्वतंत्र लेखक दिग्दर्शक म्हणून परेश मोकाशी यांचा त्रास, मागण्या वाढल्या होत्या का? हे काय नाही, हा लिहिलेला प्रश्न आहे म्हणून विचारते, ह्या प्रश्नावर माझाही काही विश्वास नाहीये. परेश देऊन देऊन असा किती त्रास देणार? नाही रे, नाही नाही नाही. हा मला विचारायला सांगितलंय म्हणून विचारते, पण मला नाही मनापासून विचारावं असं वाटत आहे की परेशचा काही त्रास होता, मागण्या होत्या.
पण आता प्रश्न येतात, तू उत्तर
हा, उत्तर देते.
<laughs> आज काय प्रश्न?
त्याची एक त्याची एक हॅलो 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 एक मागणी नेहमी असते जी आजपर्यंत मी पुरवलेली नाहीये. त्याचीच नाही तर त्याच्या सगळ्या टीमची एक मागणी असते की आम्हाला थोडे अजून जास्त दिवस दे ग शूट करायला, <laughs> जे ह्या चित्रपटात पण त्यांनी मागितले होते.
हो का?
पण मी त्याचा राईट हँड जो आहे त्याला हाताशी धरलेला आहे, अक्षय खाडीलकर आमचा आलेला आहे आणि त्याचा आणि माझा साटलोट असल्यामुळे ते नेहमीच कमी होतात, त्यामुळे त्याची मागणी ह्यावेळी पूर्ण नाही झालेली.
बरं, आता भरत शितोळे यांच्यासाठी प्रश्न आहे. अं, पोलीस पाटील.
प्रश्न आहे हिटलरला.
हम्म. हम्म.
तुम्ही अ, हिटलरची भूमिका करताना म्हणजे हे करताना किती अभ्यास केला, म्हणजे काय अभ्यास केला?
बोला मॅडम.
अभ्यास.
शून्य. कारण मला यांनीच आधी सांगितलं होतं की मी दिग्दर्शक आहे, मी सांगेन त्या त्या पद्धतीने काम करायचं आहे आणि आमच्या या संपूर्ण टीममध्ये सगळे नाटकवाले आहेत, त्यामुळे नाटकाची जशी रिहर्सल होते तशी चित्रपटाची पण रिहर्सल झाली होती. त्या रिहर्सलमध्ये तुम्हाला जे काही करायचं ते करा आणि त्यानंतर मला जे हवं आहे ते मी घेईन. तरी आम्ही हट्टाने काय काय ॲडिशन्स घेतल्या, ते नंतर कापल्या गेल्या असतील याची खात्री होती आम्हाला.
नाही, पण प्रशांत, मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे. खूप वर्षांनी एक तर तू सिनेमा करतोयस, अं, तर इतक्या वर्षानंतर हा सिनेमा का निवडलास आणि का करावा असं वाटलं तुला?
याला कारणीभूत मधुगंधा आहे. म्हणजे मुळात माझ्या नाटकाच्या तालमीच्या सगळ्या शेड्यूल ठरलं होतं.
पहिलं ते ठरवलंस, प्रयोग व्यवस्थित होत आहेत की नाही ते.
प्रयोग, कारण अद्वैतला बुक केला होता ना, अद्वैतला तिने हात तिला अद्वैत नाही, हां अद्वैतलाच तिने आधी घेतला चित्रपटात आणि माझा दिग्दर्शक आधी फोडला तिने.
कुठे गेला अद्वैत? हा हा.
दिग्दर्शक फोडला, मी हतबल झालो. म्हटलं आता काय करायचं. मग तिने मला हळूच विचारलं. मी तिला काही महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की मला एखादा निगेटिव्ह किंवा एखादा राजकीय काम करायला आवडेल, पॉलिटिकल.
हम्म.
तर ती ती म्हणाली माझ्याकडे एक निगेटिव्ह असं नाही आहे, पण एक वेगळा रोल आहे, तो ह्याचा आहे, हिटलरचा आहे.
हम्म.
म्हटलं हिटलरचा रोल मी कसा करणार आणि कधी? म्हटलं ती म्हणाली या या दिवस आहेत. म्हटलं नाही नाही नाही, या दिवसात माझे रिहर्सल्स आहेत, तुमचा डिरेक्टर माझ्याकडे आहे, असं तिने सांगितलं.
हा.
मग मी अद्वैतला फोन केला, म्हटलं खरं खरं? तो म्हणाला हो अख्खा महिना घेतलाय. अरे म्हटलं आपली रिहर्सल ठरली ना, जाऊ दे ना, करू दे ना, खूप दिवसांनी मी चित्रपट करतोय, मला करू दे ना. म्हटलं तो जर करतोय खूप दिवसांनी, मी पण खूप वर्षांनी करतोय,
मी का
मग मी म्हटलं, मग तिला तिने मग तारखा काहीतरी आधी बारा तारखा मागितल्या, पंधरा, मग मी तिला दोनच दिल्या, मग तीन दिल्या, मग चार दिल्या. मग तिने हळूच तिने ए आयवरचं मी कसा दिसीन हिटलर हेही पाठवलं.
हम्म.
ते सगळ्या गमती जमती निर्मात्याला, मी पण निर्माता आहे मला माहिती आहे ना, तर त्या सगळ्या गमती जमती केल्यानंतर साहेब आले आणि त्याने खूप अगदी पेंढारकरांपासून कुठपासून
हा. हं.
काळजाला हात घातला मी तुम्हाला, हृदय द्रवलं तुमचं.
हो हो.
विष्णुदास भावे ते फा-, दादासाहेब फाळके हा सगळा चित्रपट त्यांनी माझ्यासमोर मांडला. ते म्हणाले, विष्णुदास भावेंसाठी तुम्ही काम करताय हे मला मान्य आहे, पण फाळके सरांसाठी सुद्धा काम करायला हवं, असं त्यांनी मला खूप गंभीरपणे सांगितलं.
बापरे.
म्हटलं, हे काय तू अति करतोयस, काय करायचं मला सांग. असं अगदी थोडक्यात ते आटपलं. आणि मी खरं सांगू का, मी चित्रपटाची कथा एकही वाक्य न वाचता न ऐकता हा चित्रपट हो म्हणालो, तो केवळ ह्याच्यामुळे आणि मधुगंधामुळे.
हम्म.
कारण मुळात हा अभ्यासू दिग्दर्शक आहे. हे आता तू बघितलंच असेल की, अ, अभ्यास किती करतो तो, म्हणजे हिला कापूस म्हणाले तो, किती कुठे कसं बोलायचं काय बोलायचं हे त्याला बरोबर माहिती आहे.
हो.
आणि इतकं अभ्यासू दिग्दर्शकाच्या हाताखाली कोणालाही काम करायला आवडेल. आणि मी तर ह्याच्याकडे कामच केलं नव्हतं, त्यामुळे एका वेगळ्या टीमबरोबर काम करायचा आनंद मिळाला.
पण तुला खूप मजा आली ना हे शूटिंग करताना? कारण तू शूटिंग करताना नाही म्हणायचं का धमाल केली आम्ही, इतका वेडेपणा करतोय, कसं होईल माहिती नाही, पण आम्ही खूप मज्जा करतोय, असं सतत प्रश्न देऊन म्हणायचं प्रयोगाला.
आम्ही, आम्ही म्हणजे मी तर इतक्या वर्ष काय मुळात ॲब्सर्ड तिरका विचार करणं हा विनोदाचा उगम आहे.
हां.
तो तिरका विचार करणे, आम्ही सगळे तिरका विचार करणारेच आहोत. आता एवढे तिरका विचार करणारे लोक एका माणसाने, हा पण तिरकाच आहे की, त्यामुळे एका माणसाने तिरका विचार करणं, इतक्या लोकांनी तिरका विचार करणं आणि तो बरोबर लाईनमध्ये बसवणं हेच कसब होतं. आणि मला असं वाटतं या, या चित्रपटाची ना हीच, अ, मला वाटतं, अ, काय म्हणतो आपण त्याला, महत्त्वाचा मुद्दा आहे या चित्रपटाचा, की इतका ॲब्सर्ड चित्रपट मला, मला तरी वाटत नाही आजपर्यंत झाला असेल.
नाही, पण आम्हाला सगळ्यांना भयंकर उत्सुकता आहे तुला ह्या चित्रपटात बघण्याची. तर आता पुढचा प्रश्न घ्यायचा का? सो गीतांजली तू, त्यानंतर वैभव, आणखीन गणेश मयेकर ना, यांनी नाटकापासून ह्या सिनेमापर्यंत तुम्ही काम केलंय, बरोबर?
गणेश
वैभव कुठे गेला?
वैभव.
आहे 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 आहे.
हा हा दिसला नाही. तर तुमचा अनुभव सांगा ना, कसा होता नाटकापासून ते चित्रपटापर्यंत?
अ, नाटक जेव्हा केलं तेव्हा सगळ्यांचंच पहिलं कमर्शियल नाटक होतं. म्हणजे अगदी प्रोड्युसर, डिरेक्टर, आम्ही सगळे सगळे नट, अ, मला असं वाटतं सगळ्यांचं पहिलं कमर्शियल नाटक होतं आणि त्यामुळे तेव्हा काहीच अंदाज नव्हता. आणि आता सगळे वयानेही मोठे झालेत, अनुभवानेही अ, पुष्कळ अ, आता अ- अनुभवही आहे. त्यामुळे तेव्हा ह्याचा सिनेमा होईल असा कधी विचारच केला नव्हता.
बरोबर.
आणि त्यामुळे जेव्हा मधुगंधाने विचारलं तेव्हा फार आनंद झाला आणि परत आम्हाला ही संधी मिळणार आहे, त्यामुळे खूपच मजा वाटली.
हम्म.
आणि परेश सोबत काम करायला नेहमीच मजा येते आणि वैभव आणि गणेश सोबत आहेत म्हटल्यावरती तर काय सोने पे सुहागा असं झालं.
I am sure. वैभव सांग, काय सांगशील?
अ, फारच मजा अ, आली सिनेमा करताना. म्हणजे गीतांजली म्हणाली तसंच की हे नाटक केलं होतं, त्यामुळे आम्हाला स्क्रिप्ट माहिती होतं, पात्र सगळी माहिती होती. आता त्याचा सिनेमा कसा होणार याच्याविषयी औत्सुक्य होतं.
हम्म.
पण जेव्हा आम्ही त्याचा स्क्रीन प्ले वाचला, आम्ही पहिल्या दिवशी वाचनाला सगळे लोटपोट झाले होते सगळे लोक. म्हणजे नवीन अद्वैत होता, प्रशांत सर होते, मनमीत होता, अ, किशोर आपला प्रणव होता. सो मला वाटतं की हा, आणि हे आमचे दस्तूर खुद्द <laughs> अं, सगळे लोक त्यांना आणि स्क्रीन प्ले म्हणून अ, ज्या गोष्टी असायला पाहिजेत नाटका नाटकाचा सिनेमा करताना, मला वाटतं त्याचा पूर्ण विचार परेशने केलेला होता आणि अ, चर्चिल नव्याने ॲड झाला होता त्याच्यामध्ये. सो मला वाटतं ती एक अत्यंत गोळीबंद अशी स्क्रिप्ट परेशने आमच्यासमोर ठेवली होती आणि तालमीचा उद्देशच तो होता की अ, आपण तिथे जाऊन काय करायचं आहे, काय सूर असला पाहिजे सगळ्यांचा, हे त्याने खूप छान आमच्याकडनं करून घेतलं होतं. त्यामुळे शूटिंग मधुगंधाचे ऑलरेडी दिवस त्याच्यामुळे कमी झाले, जे कदाचित वाढले असते ते. अ, पण मी तेच म्हणतो की अ, असं खूप दिवसानंतर सगळ्यांच्या बाबतीमध्ये असं झालं की एक चांगला दिग्दर्शक, चांगली निर्माती, चांगलं स्क्रिप्ट सगळ्यात महत्त्वाचं, दिग्दर्शकाचा पूर्ण विचार आणि इतकी अ, तगडी स्टारकास्ट त्याच्यामध्ये होती. अ, त्याच्यामुळे आमचं गिव्ह अँड टेक जे होतं किंवा सीन करतानाची जी मजा होती, परेशच्या त्या चौकटीमध्ये राहून जी गंमत करायची होती ती आम्ही सगळ्यांनी केली. आम्हाला अजून करायची होती गंमत, पण त्याने आम्हाला करू दिली नाही. अ, पण मजा आली आणि पुन्हा खरंच या अ, असा अ, अनुभव अ, वारंवार नाही मिळत नटाच्या अ, याचा या म्हणजे या सगळ्या बॅकग्राऊंडवर म्हणतोय मी. सो खूप मस्त सिनेमा बनलेला आहे, सगळ्यांची कामं उत्तम झालेली आहेत आणि अर्थात परेश अ, खुश असावा असं वाटतंय मला. तो जनरली नसतो, अ, तो एकूण काम करतो त्याच्यात, पण मला वाटतं की ह्या ह्या सिनेमा संदर्भात तो जास्त अ, काय म्हणतो आपण त्याला प्रॉमिसिंग आहे आणि त्याला हा सिनेमा बरा वाटलाय, म्हणजे हा नक्की सिनेमा उत्तम, अतिउत्तम झाला असणार आहे.
वा वा वा, मस्त मस्त.